आज आपण हिवाळा स्पेशल मखाना घालून डिंकाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी खारीक पावडर, त्याच वाटीने किसलेलं खोबरं 3 वाटी. खोबरं तुम्ही मिक्सरमधून बारीक केलं तरी चालेल. 1 वाटी मखाना, 100 ग्रॅम तूप, 75 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, गूळ 1.5 वाटी, मनुके 50 ग्रॅम, पिस्ता 50 ग्रॅम, मगजबी 25 ग्रॅम, जायफळ, वेलदोडे 3 चमचे खसखस. सगळ्यात पहिला आपल्याला कोरडे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तडका पॅनमध्ये 3 चमचे खसखस घालून मंद गॅसवर सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत खसखस भाजायची आहे. भाजलेली खसखस थंड होण्यासाठी ठेवून द्यायची. आता गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि कढई चांगली तापली की गॅस मीडियम करायचा आणि कढईमध्ये मखाना घालून घ्यायचा. मखाना सतत हलवत 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचं. भाजून घेतलेला मखाना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये किसलेलं खोबरं घालून घ्यायचं. खोबरंसुद्धा मीडियम गॅसवर सतत हलवत हलकसं रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजून घातल्यामुळे आपले लाडू जास्त दिवस टिकतात. 2 ते 3 मिनिटातच खोबरं छान भाजलं जातं. भाजलेलं खोबरं एका ताटात काढून घ्यायचं आणि त्याच कढईत 2 चमचे तूप घालून घ्यायचं. त्यामध्ये खारीक पावडर घालून घ्यायची आणि मीडियम गॅसवर सतत हलवत खारीक पावडर 2 मिनिटं भाजून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. खारीक पावडर जास्त कोरडी वाटल्यास त्यामध्ये आणखी 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता खारीक पावडर भाजल्यानंतर थोडासा त्याचा रंग डार्क झाला आहे. भाजलेली खारीक पावडर भाजून घेतलेल्या खोबऱ्यावर काढून घ्यायची. आता काजू, बदाम, पिस्ता अशा पद्धतीने थोडे थोडे कट करून घ्यायचे, म्हणजे तुपात छान भाजले जातात.
काजू बदाम आतपर्यंत भाजल्यामुळं सुद्धा आपले लाडू जास्त दिवस टिकतात. त्याच कढईत पुन्हा 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता घालून छान भाजून घ्यायचं. मी या लाडूमध्ये मेथीदाणे घातले नाहीत, कारण आमच्या घरी कोणाला आवडत नाहीत. जर तुम्हाला या लाडूमध्ये मेथीदाणे घालायचे असतील तर रात्री दुधात भिजवून सकाळी मिक्सरला बारीक करून तुपात चांगलं भाजून घ्यायचं आणि घालायचं. हलकेसे लालसर व्हायला लागले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. पुन्हा त्याच कढईत 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये मनुके तळून घ्यायचे. मनुके तुपात परतल्यानंतर ते असे द्राक्षासारखे टम्म फुगतात. तेव्हा मनुके एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि राहिलेल्या त्याच तुपामध्ये मगजबी घालून 1 मिनिटभर भाजून घ्यायचं. व्हिडिओला लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस केल्यानंतर खाली ब्लॅक कलरची पट्टी येते, त्या पट्टीवर प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा. भाजलेले मगजबी सुद्धा काढून घ्यायचे. पुन्हा त्याच तुपामध्ये राहिलेलं संपूर्ण तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं तापलं की त्यामध्ये थोडा थोडा डिंक घालून तळून घ्यायचा. डिंक तळताना तो पूर्ण आतपर्यंत म्हणजे तो असा नॉयलॉन साबुदाण्यासारखा फुलतो, तेव्हाच डिंक छान तळला जातो. अशाच पद्धतीने सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मखाना घालून घ्यायचा आणि जाडसर वाटून घ्यायचं. वाटून घेतलेला मखाना भाजून घेतलेल्या खारीक खोबऱ्यावर घालून घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यात काजू, बदाम, पिस्ता घालून जाडसर वाटून घ्यायचं. वाटून घेतलेलं काजू, बदाम, पिस्ता सुद्धा खारीक खोबऱ्यावरच काढून घ्यायचं.
आता मिक्सरच्या भांड्यात तळून थंड केलेला डिंक घालून घ्यायचा आणि रवाळ असा वाटून घ्यायचा. वाटून घेतलेला डिंक सुद्धा त्याच्यावरच काढून घ्यायचा. आता हे सर्व मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व मिक्स करायला सोपं जाईल. त्यामध्ये तळून घेतलेले मनुके घालायचे, भाजून घेतलेली खसखस घालायची आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा सुंठ पावडर घालायची. वरून थोडं जायफळ खिसून घालायचं, म्हणजे जायफळ घातल्यावर लाडू चवीला अप्रतिम लागतात. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाक घालायच्या आधीच असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व जिन्नस चांगले मिक्स होतात. आता त्याच कढईत 1.5 वाटी चिरलेला गूळ घालून घ्यायचा आणि त्यामध्ये गूळ बुडेल इतकंच पाणी घालून घ्यायचं. संपूर्ण गूळ विरघळेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा. पूर्ण गूळ विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा. गुळाचा पाक जास्त पुढे गेला किंवा घट्ट झाला तर लाडू कडक होतात, म्हणून असा गुळाचा पाक पातळच करायचा. तयार केलेला गुळाचा पाक तयार केलेल्या खारीक खोबऱ्याच्या मिश्रणावर घालून घ्यायचं. गुळाचा पाक घातल्यावर सुरुवातीला हे सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं हाताला सोसवेल इतकं थंड झाल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं. नंतर लगेच लाडू वळून घ्यायचे. तरी तुम्ही पण असे सोप्यात सोप्या पद्धतीने हेल्दी डिंकाचे लाडू बनवून थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू खाण्याचा आनंद घ्या आणि तुमचे लाडू कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझे तर लाडू खूप छान झाले आहेत. अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला न विसरता लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तयार झाले आहेत मस्त टेस्टी, अगदी महिनाभर टिकतील असे हिवाळा स्पेशल डिंक लाडू. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लाडू बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.